अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. नमो आदेश. नंबर एक, महानवमी हा दिवस नवरात्रीतील सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी दुर्गा मातेचे पूजन, कुमारिकांचे पूजन आणि विविध खास उपाय केल्यास घरात सुखशांती, समृद्धी आणि आरोग्य लाभते असे शास्त्र सांगते. महानवमी दोन हजार पंचवीस ही तिथी प्रत्येकासाठी अत्यंत शुभ आहे. या दिवशी केलेला उपाय आयुष्यभरासाठी कार्यरत राहतात असे मानले जाते. चला तर मग आज आपण असे काही शंभर टक्के प्रभावी उपाय पाहू जे ऐकून तुम्हालाही वाटेल हे नक्की करून पाहावे, कारण यातून नक्कीच सकारात्मक बदल घडून येतो. नंबर दोन, पहिला उपाय म्हणजे कुमारी पूजन. महानवमीच्या दिवशी नऊ लहान मुलींना घरात बोलवा. त्यांना देवीचे रूप मानून त्यांचे चरण धुवा, ओवाळा आणि भोजन द्या. त्यांच्या पायांना स्पर्श करून आशीर्वाद घ्या. असे केल्यास घरातील सर्व नकारात्मकता नष्ट होते. मुलींचा आशीर्वाद हा आई दुर्गेचा आशीर्वाद मानला जातो. हा उपाय घरात कायमची शांती, सौख्य आणि अन्नधान्याची भरभराट आणतो. शक्य असल्यास त्यांना भेटवस्तू द्या. हा उपाय दरवर्षी नवमीला केल्यास धनधान्य आणि लक्ष्मीची कृपा अखंड राहते. नंबर तीन, दुसरा उपाय म्हणजे अखंड दीप प्रज्वलित करणे. महानवमीच्या सकाळी घरातील देवाऱ्यात तुपाचा अखंड दिवा लावा. संध्याकाळपर्यंत तो विझू देऊ नका. हा दिवा दुर्गा मातेच्या प्रकाशाचे प्रतीक आहे. जिथे अखंड दीप पेटतो तिथे दरिद्रता टिकत नाही असे ग्रंथात म्हटले जाते. दिवा विझू नये म्हणून तुपात कापूस पूर्ण बुडवून वात लावा. संध्याकाळी देवीसमोर दुर्गा सप्तशतीचे काही अध्याय वाचले तर त्याचे पुण्य अनेक जन्मातील पाप नष्ट करणारे ठरते. नंबर चार, तिसरा उपाय म्हणजे नारळाचा उपाय. महानवमीच्या दिवशी एक स्वच्छ नारळ घ्या. त्यावर लाल कापड गुंडाळून देवी समोर ठेवा. त्यावर हळद कुंकू अक्षदा चढवा. नंतर हा नारळ मंदिरात नेऊन अर्पण करा किंवा नदीत विसर्जित करा. असे केल्याने अडथळे, संकटे आणि कर्जाची टंचाई दूर होते. जर कुटुंबात सतत वादविवाद होत असतील तर हा नारळ घरात ठेवा आणि फक्त नवरात्रीच्या शेवटी विसर्जित करा. त्यामुळे नातेसंबंधात गोडवा वाढतो आणि घरात समृद्धी टिकते. नंबर पाच, चौथा उपाय म्हणजे तुळशीचे पूजन. महानवमीच्या सकाळी तुळशीच्या झाडाला पाणी घाला आणि त्याभोवती सात प्रदक्षिणा घाला. त्याच दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावा. हा उपाय विशेषतः ज्यांच्या घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही त्यांच्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. तुळशी हे विष्णू लक्ष्मीचे रूप मानले जाते. या दोघांचे आशीर्वाद मिळाल्यास घरातील दरिद्रता कायमची नष्ट होते आणि पैशाची आवक वाढते. नंबर सहा, पाचवा उपाय म्हणजे श्री सुक्त पठण. महानवमीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी लाल आसनावर बसून श्री सुक्तचे किमान अकरा वेळा पठण करा. पठण करताना आपल्या समोर देवी लक्ष्मीची प्रतिमा ठेवा आणि तिच्या चरणी अकरा कमळाची फुले अर्पण करा. जर कमळ मिळाले नाही तर गुलाब वापरू शकता. असे केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि घरात कायमची संपन्नता राहते. श्री सुक्त हा मंत्र स्वतः वेदांमध्ये वर्णिला आहे आणि याचे परिणाम त्वरित जाणवतात. नंबर सात. सहावा उपाय म्हणजे अन्नदान. महानवमीला गरजू लोकांना अन्नदान केल्याने पितरांचे आशीर्वाद मिळतात. अनेक वेळा कुटुंबात अचानक आजार, त्रास किंवा पैशाची अडचण असते. अशा वेळी अन्नदान हा सर्वात सोपा उपाय आहे. या दिवशी गरिबांना किंवा गाई म्हशींना अन्न दिल्याने पुण्य वाढते. विशेषतः मुलांना गोडधोड खाऊ घातल्यास देवी खूप प्रसन्न होते. अन्नदान केल्याने अन्नधान्याची कधीही कमतरता जाणवत नाही. नंबर आठ. सातवा उपाय म्हणजे शंखनाद. महानवमीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी शंख वाजवा. शंखाचा आवाज हे वातावरणातील सर्व नकारात्मक शक्ती दूर करतो. घरात सतत अशुभ घटना घडत असतील, भांडणे होत असतील तर शंखनादाने हे सर्व थांबते. विशेषतः मुलांच्या आरोग्यासाठी शंखनाद खूप फायदेशीर मानला जातो. त्यामुळे वातावरण पवित्र राहते आणि लक्ष्मीचे आगमन होते. शंख असल्यास शंखात गंगाजल भरून देवारात छान उभा करून ठेवा. नंबर नऊ. आठवा उपाय म्हणजे काळा तीळ आणि तांदळाचा उपाय. महानवमीला एका स्वच्छ ताटात काळे तीळ आणि तांदूळ ठेवा. देवी समोर हे अर्पण करून संध्याकाळी एखाद्या गरजू व्यक्तीस दान करा. असे केल्याने घरातील दुष्टग्रहांचा प्रभाव कमी होतो. ज्यांच्या पत्रिकेत शनी किंवा राहू केतूचा त्रास आहे त्यांना हा उपाय विशेष लाभदायी आहे. हा उपाय घरातील अचानक होणारे खर्च थांबवतो आणि पैशांची गळती बंद करतो. नंबर दहा. नववा उपाय म्हणजे चांदीचे नाणे पूजन. एक नवीन चांदीचे नाणे विकत घ्या. देवीसमोर ते लाल कपड्यावर ठेवा. त्याला हळद कुंकू लावा आणि आरती करून ते आपल्या तिजोरीत ठेवा. असे केल्याने वर्षभर पैशाची आवक वाढते. चांदी हे लक्ष्मीचे आवडते धातू आहे. जिथे चांदीचे पूजन केले जाते तिथे दरिद्रता पळ काढते. हा उपाय व्यापाऱ्यांसाठी विशेष उपयुक्त आहे, कारण दुकानातील विक्रीत हळूहळू मोठी वाढ होते. नंबर अकरा. दहावा उपाय म्हणजे सफेद शंखात पाणी अर्पण करा. महानवमीला दुर्गा मातेच्या पायांशी पवित्र गंगाजल किंवा स्वच्छ पाणी सफेद शंखातून अर्पण करा. असे केल्याने आयुष्यातील अडथळे दूर होतात. हा उपाय विशेषतः नोकरी, व्यवसायात अडचणी येणाऱ्यांसाठी उपयोगी आहे. देवीची कृपा मिळाल्याने प्रगतीचे नवीन मार्ग उघडतात.
शंखातील पाण्याला अद्भुत शुद्धीकरण शक्ती आहे. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा संपते आणि आरोग्य लाभते. नंबर बारा. अकरावा उपाय म्हणजे मातेला लाल चुनरी अर्पण करणे. महानवमीच्या दिवशी देवीसमोर चुनरी अर्पण करा. ही चुनरी नंतर आपल्या तिजोरीत किंवा पैशांच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने लक्ष्मी स्थिर राहते. देवीला लाल रंग अत्यंत प्रिय आहे. हा उपाय केल्याने घरातील स्त्रियांना विशेष लाभ होतो. त्यांच्या आयुष्यातील अडचणी कमी होतात, आरोग्य चांगले राहते आणि सौख्य टिकून राहते. नंबर तेरा. बारावा उपाय म्हणजे नवरत्नदान. शक्य असल्यास महानवमीच्या दिवशी लहान मोठे रत्न जसे की माणिक, पाचू, मोती इत्यादी देवीसमोर ठेवा. नंतर त्यातील एक तरी रत्न एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीस दान करा. हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. असे केल्याने ग्रहदोष शांती होते. विशेषतः ज्यांच्या पत्रिकेत ग्रहांची अडचण आहे त्यांना हा उपाय मोठा फायदा करतो. यामुळे घरात कायमची सुख समृद्धी राहते. नंबर चौदा. तेरावा उपाय म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ. महानवमीच्या दिवशी पूर्ण दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यास विशेष पुण्य मिळते. जर वेळ कमी असेल तर किमान अर्जुनकृत अर्जुन स्तोत्र किंवा अथ दुर्गा स्तोत्र वाचा. या पाठाचा उच्चाराने वातावरण शुद्ध होते, घरातील संकटे, रोग आणि अडथळे दूर होतात. दुर्गा सप्तशती हे शक्तीचे मूळ ग्रंथ आहे. या दिवशी केलेले वाचन पाप धुवून टाकते आणि देवीची अखंड कृपा मिळवून देते. नंबर पंधरा. चौदावा उपाय म्हणजे श्री गणेशाचे पूजन. अनेक जण नवरात्रीत फक्त देवीची पूजा करतात, पण महानवमीला श्री गणेशाला दुर्वा, मोदक आणि लाल फुले अर्पण करावीत. गणेश हा विघ्नहर्ता आहे. त्याच्या पूजेने जीवनातील अडथळे नाहीसे होतात. हा उपाय विशेषतः विद्यार्थ्यांसाठी आणि करिअरमध्ये अडचणी असणाऱ्यांसाठी उपयुक्त आहे. देवी आणि गणेशांची संयुक्त कृपा आयुष्याला नवी दिशा देते. नंबर सोळा. पंधरावा उपाय म्हणजे काळ्या कुत्र्याला खाऊ घालणे. महानवमीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला पोळी, दूध किंवा गोड पदार्थ खाऊ घातल्यास शनीची कृपा मिळते. शनी प्रसन्न झाल्यावर घरातील सर्व प्रकारचे संकट दूर होते, पैशांची आवक वाढते आणि न्यायालयीन खटले किंवा मोठ्या अडचणी आपोआप नष्ट होतात. हा उपाय करून पाहिल्यास जीवनात खूप बदल जाणवतो. नंबर सतरा.
सोळावा आणि शेवटचा उपाय म्हणजे कुटुंब प्रार्थना. महानवमीच्या दिवशी संध्याकाळी संपूर्ण कुटुंब देवीसमोर एकत्र बसून आरती करा. हातात हात घेऊन मातेकडे प्रार्थना करा, आई, आमच्या घरात कायमची सुख समृद्धी नांदो. अशी प्रार्थना कुटुंबातील बंध अधिक मजबूत करते. यामुळे नातेसंबंध गोड राहतात, वाद कमी होतात आणि घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. महानवमी दोन हजार पंचवीस मध्ये हे सर्व उपाय केले तर नक्कीच तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी कायमची राहील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला comment करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.